नमस्कार मैत्रिणींनो, आरी बाय वैष्णवी या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आपण या भागामध्ये बघ बघणार आहोत एंड नॉटची तिसरी पद्धत. ही पण पद्धत खूप सोपी आहे. चला तर मग आपण बघूया तिसरी पद्धत. आधी आपण चैन स्टिच टाकून घेणार आहोत. चैन स्टिच टाकताना सुईचं टोक हे नेहमी समोरच्या बाजूला ठेवा आणि वरती काढताना आपल्या बाजूला. आपण आधी चैन स्टिच टाकून घेऊया. आणि सुई ही नेहमी सरळ ठेवा. जर सुई अशी आडवी झाली तर ती कापडमध्ये अडकते आणि सहज दोरावरती येत नाही. त्यामुळे सुई ही नेहमी सरळ ठेवा, जेणेकरून दोरा सहज वरती येतो. आता मी दाखवते तुम्हाला एंड not. हा झाला आपला दुसरा टाका. आता या टाक्यामधून आपल्याला ही सुई अशीच ठेवून पहिल्या टाक्यामध्ये ही अशी घालायची पहिल्या टाक्यामध्ये आणि दुसऱ्या टाक्याचा दोरा आहे हा हा दुसरा टाका तो सुईच्या खालून घ्यायचा इकडे असा सुईचा खालून धागा घ्यायचा आणि खालचा जो दोरा आहे खालून तो दोरा ओढून घ्यायचा. हा असा पॅक ओढून घ्या आणि सुई ही आपली अशी काढून घ्या. ही झाली आपली एंड not.